नमस्कार आपण पाहत आहे महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज यशवंत सहकारी साखर कारखान्याची निवडणूक रंगताना दिसत असून यावेळी लोणी काळभोर मधील एक शेतकरी सूर्यकांत काळभोर यांनी या दरम्यान आपली भूमिका स्पष्ट केली असून पाहुयात सविस्तर नमस्कार मी रयत क्रांती संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत आप्पा काळभोर आज आपण कारखान्याची सर्व रन धुमाळी पाहत आहोत एक उमेदवार असा आहे की आत्तापर्यंत दोन हजार नऊ ते आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत दरोडे दरोडे खोरंच येतो त्याने अनेक गुटख्याच्या गाड्या लुटलेल्या आहेत कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये त्याचं नाव नाही हे दाखवा दुसरी गोष्ट त्यांनी माझ्याबरोबर चुकीच्या पद्धतीने वागणूक दिल्याच्या नंतर आणि त्यांनी माझ्यानंतर त्याला काहीच करता येईना ना तर त्यांनी काय गोष्ट केली ग्रामसेवकाला पुढं करून तीन क्षेत्रे पण सारखा खोटा गुन्हा दाखल केला आम्ही पंधरा दिवस वारीला कशासाठी जातो आणि ह्याची वारी मी एक सांगतो कि ह्याने गुटख्याच्या गाड्या तिथं चोरल्या होत्या म्हणून हा सोळा दिवस सोळा दिवस पंढरपूरमध्ये त्या पोलीस स्टेशनला सोळा दिवस अटक होता बघा कुणाच्या वाऱ्या कशा त्याच्यानंतर तिसरं एक उदाहरण सांगतो लोणीकंद सारख्या ठिकाणी गुटखा बोलावला गुटक्याचा ट्रक बोलावला आणि यांनी काही कार्यकर्ते घेऊन तिथं लुटण्याचा प्रयत्न केला चुकीचं काम करणाराला सजाही कायम आहे आणि सत्य मरत नाही हो कधी त्यांनी मला कशासाठी तीन पण दाखल केला की हा वारीला नाही गेला पाहिजे आणि ती वेळ होती गावातून पालखी पालखी तळाव जाण्याची ह्याने असा गाव भरपाटा केला की ह्या नालायकामुळे पालखी येणार नाही त्याला साक्षीदार मीच आहे ह्याच्या बापांनी कधी वारकऱ्यांना मारलं होतं का हा वारकऱ्यांना का आणि पालखी जाऊन नाही देणार हा कोणी नी? इतका नीच माणूस आणि यांनी पेपरला बातम्या आम्ही गावात पालखी येऊन नाही देणार आणि असल्या सोरांना तुम्ही मतदानाला तिकीट देणार आणि शेतकऱ्यांनी त्यांना मतदान करायचं का हा हा कारखाना सुद्धा राहिलेला इकून खाईन एवढा मोठा दरोडाबा टाकीन हा आणि ह्याला तुम्ही मतदान करणार आहे असल्या नालायकांना तुम्ही हद्दपार करा ही माझी कळकळीची विनंती हा ग्रामपंचायतीचा सरपंच झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी कर्मचारी महिला असू काही जेंट्स असू ह्या कर्मचाऱ्यांना एवढा त्रास द्यायला लागला हा की प्रमाणाच्या बाहेर दुसरी गोष्ट महिला कर्मचाऱ्यांना बोलणं कसं सभ्यतेने पाहिजे हा त्यांना शिवेगाळ करणे आरेरावे करणे चुकीच्या पद्धतीने बोलणे अशा सरपंचाला माफी ही करू नये यांनी खोटा गुन्हा दाखल केला ना ग्रामसेवकाला पुढं करून मी काही कामानिमित्त त्या पंचायतीत गेलो असताना हा हरे राव्याची भाषा मला करत होता आता मी एक काय लय साधा कार्यकर्ता आहे त्याच्या अशा क्लिप आहेत माझ्याकडं की ते, मा ते जिंदगीत आहे ना तोंड बुडून सुद्धा वर नाही निघणार असल्या क्लिप आहेत हा त्यांनी ह्या गोष्टीला माफीच नाही त्याला दुसरी गोष्ट याला कारखान्या उभा केलाय कोणच्या नालायकाने याला घेतला ना हा ले, ले, का? याला? याला हा एवढा दरोडे घोर असल्या दरोडे टाकतोय त्या कारखान्यावर राहिलेल्या शेतकऱ्यांच्या दरोडा टाकायचा का कशासाठी घेतला याला ह्याला मतदान करू नका शेतकऱ्यांनी का हा शेतकरी विरोधी ह्याच्या बापांनी केलं होतं का व्यापाऱ्यांच्या पाठीशी जातो तिथं शेतकऱ्यांना पाठिंब्याचं पत्र नाही लोणी काळभर भर आता कुठल्या तोंडाने तू शेतकऱ्यांना मत मागाय जाणार आहे शेतकऱ्यांनी सुद्धा पायतान काढून त्याचं तोंड आणलं पाहिजे हा हा माझा निर्धार आहे दुसरी गोष्ट अशी की आज तू शेतकऱ्यांच्या दारात जातोय मग शेतकऱ्यांनी त्याचं उत्तर देणार आहे शेतकरी मार्केटमध्ये काही संचालक निवडून आले आत्ता त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही हात आहेत काय आणि तेच आज शेतकरी नको व्यापारी पाहिजे हा कुठला नियम मला सांगा त्यांचं सुद्धा दुकान मी बाहेर काढणार आहे माझ्याजवळ सगळं दुकान आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पानाचं दुकान मागचं पण आहे आणि आत्ताचं पण आहे त्यांनी हे सुट्टी नाही आज मला सांगा ज्याची सहा एकर जमीन होती त्याची शंभर एकर झाली आणि ज्या टायमाला त्यांच्या गाडीचं स्टँड तुटलेलं होतं ना दोरी बांधलेली त्या टायमाला मी हिरो हंडाव फिरत होतो त्या चौकात मी काय असा कच्चा नाही आणि ह्या चोराला शंभर बाराशे रुपये खाताची द्यायला मला बारा महिने लागत होते आज एवढी कुठून गोळा केली त्याची पण माहिती काढणार आहे मी तिसरी गोष्ट दरोडेखोराची टोळीच झाली जाईन तिथं दरोडा आहे मग ही शेतकऱ्यांसाठी आहेत का व्यापाऱ्यांसाठी आहेत मग हे शेतकऱ्यांनी वळखलं पाहिजे आणि यांना मतदान केलं नाही पाहिजे यांनी जेवढे उमेदवार उभे केलेत अख्खे पाडले पाहिजेत ही माझी इच्छा आहे शेतकऱ्याला रस्त्यावर जर यावं लागत असेल तर कशासाठी कशासाठी यांच्या मागे जाणार तुम्ही पैसे घेऊन अहो पैसे यांचे घ्या पण मतदान दुसऱ्या पुढच्या पॅनलला करा तो पॅनल म्हणजे रयत क्रांती संघटनेच्या नावावर रयत पॅनल म्हणजे शेतकरी सगळ्यांना मिळून घेतलेला हा पॅनल आहे आणि नक्कीच माझ्या माहितीप्रमाणे ह्या नालायकांना ला माहिती आहे का नाही की ते काय म्हणतात हे कुठून कारखाना चालू करणार आहेत महाराष्ट्रातल्या सहा साखर कारखान्याला सरकार पैसे देणार आहे त्याच्याकरता कोणतरी जबाबदार माणूस लागतो म्हणून हे इलेक्शन घ्यायचं आहे आणि ज्यांनी ज्यांनी कारखान्याच्या चोऱ्या केलेल्या आहेत त्यांचंसुद्धा दुकान आमच्याकडे आहे सगळ्यांचं की लोकांना कसं नेलं कुणी नेलं कुठल्या पद्धतीने नेलं आणि हांना आला एक प्रशासक सांगतोय आत्ता तेरा वर्ष कुठं झक मारली होती तू ह्याच्यावर पण दरोड्याचा गुन्हा मी दाखल करणार आहे मी स्वतः माझ्या संघटनेच्या मार्फत मी एक शेतकऱ्याचा वर्ग आहे माझा बाप तिथं कामाला होता माझ्या बापाने ऊज घातलेला त्याच्यासुद्धा एक रुपया अजून आलेला नाही मग त्याच्यामुळे बोलण्याचा मला पहिली गोष्ट अधिकार आहे जर मला सांगा असा प्रशासक सा, हातसो दरोडेखोरांच्या टोळीला जर सामील होत असेल सा, तर याला सुद्धा सुट्टी नाही हे इलेक्शन होऊ द्या ह्याचं पिताळ उघडं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही का राहणार नाही तेरा वर्षे भंगार चोरलं जातं याला सामील तो आहे फलटणला भंगार गावतोय मागून भि भिंत पाडली भिंत पाडून जी सी अशा गाड्या जात्यात मस्त मग पहिला दरोड्याचा गुन्हा या प्रशासक सुद्धा दाखल झाला दा पाहिजे आज ले तामा तामा हा, काई? हा? काई आज लय टमाटामा बोलतो तेरा वर्ष कुठं झोपला होता काय हा काय सेव मध्ये होता आज तो डायरेक्टरांच्या ह्याच्यावर करतो मला आठवतंय चांगलं माझा बाप त्या टायमाला तिथं कामाला होता चालू स्थितीतला कारखाना याच्या ताब्यात दिलेला असताना ह्या चोरांनी ह्याने दरोडा टाकलेला आहे मला एक सांगा हा लय मोठ्या पणाने सांगतो मी बंद कारखाने चालू केलेत आणि चालू कारखाना बंद केला याच्या मोठा मोठा दरोडा कुठलाच नाही ना दरोड्याचा गुन्हा दाखल केला पाहिजे आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा